जरांगे पाटलांनी याही गोष्टीचं आवाहन केलं की जे मराठा समाजामधले नेते आहेत त्या नेत्यांना राग का येतोय? मी फडणवीस यांना काही बोलला असेल तर ते पदावरती आहेत म्हणून बोललो आहे. वैयक्तिक त्यांचा माझा काही दुराबंदरा नाही. त्यांनी पदावरून बाजूला व्हावं, मी त्यांना बोलणार नाही. जो कोणत्या व्यक्ती पदावर असेल त्या व्यक्तीला मी बोलेन. परंतु मराठा समाजाच्याच काही आमदार लोकांना ह्या गोष्टीचा राग आला आणि ते आता या विरोधामध्ये षडयंत्र उभं करण्याचा प्रयत्न करत आहेत. ते जे जे कोणी असतील त्या त्या मतदारसंघातील लोकांनी ही गोष्ट लक्षामध्ये ठेवली पाहिजे की हे लोक पुढल्या वेळेला निवडून आले नाही पाहिजेत. विषय मराठा समाजाला न्याय मिळवून घेण्याचा आणि इतरावर अन्याय करण्याचा नाही आहे. इतर सर्वांना तर न्याय भेटलाच पाहिजे आणि ऑलरेडी काही लोकांना भेटलेला आहे, ज्यांना आवश्यकता त्यांनाही भेटला पाहिजे. परंतु आज कंडिशनला मराठा समाजाच्या आरक्षणाचा मुद्दा चालू असताना हा समाज, या समाजामध्ये कितीतरी लोक आहेत की ज्यांची दिवसभर काम केल्याशिवाय संध्याकाळी चूल पेटत नाही, अशा लोकांना न्याय मिळावा यासाठी हे सगळं चाललं आहे. आणि असं असताना जर कोणी या गोष्टीला विरोध करत असेल आणि ते खास करून मराठा समाजामधले असतील तर त्या लोकांना हा मॅसेज जाणं गरजेचं आहे की जर तुम्हाला समाजाची कुठली काळजी नसेल तर तुम्हाला पदावर बसवण्याची गरज नाही. आणि त्यामुळंच आपण वारंवार आता एक विनंती उठवतो आहे की जरांगे पाटलांनी आपल्या समर्थकासह राजकारणामध्ये उतरलं पाहिजे. आणखी एक विषय की जरांगे पाटलांच्या चारित्र्यावरती शिंतोडे उडवण्याचा प्रयत्न केला आणि संशय व्यक्त काही लोकांनी करावा अशा पद्धतीचे वातावरण तयार करण्यात आलं. मराठा समाजामधील त्या लोकांना मला सांगावंसं वाटतं आहे की छगन भुजबळ हे घोटाळ्यामध्ये कुठल्या तरी आर्थिक व्यवहारामध्ये गुंतलेले असल्यामुळं मागं तेलगीचा सुद्धा घोटाळा होता, त्यामुळे त्यांचं नाव होतं आणि सध्या ते जेलमध्ये होते, ते जामिनावरती बाहेर पडले. परंतु ओबीसी समाजानं त्यांना स्वीकारलं ना. ओबीसी समाजानं हा प्रश्न नाही विचारला की हा जेलवारी केलेला माणूस आहे, तो व्यक्ती त्या समाजासाठी झटतोय आणि तो समाज त्यांच्या पाठीशी उभा आहे. मग मराठा समाजामधील लोक हे अशी गणितं का मारतात? जरांगे पाटलांची पार्श्वभूमी तर अशी नाही, काही गोष्टी त्यांनी बोलले असतील, फक्त संशयाचं एक भूत तयार केले गेले आहे, परंतु जरांगे पाटलांची प्रतिमा स्वच्छ आहे आणि त्यामुळं जे कोणी काही मोजकेच लोक आहेत जे जरांगे पाटलांच्या वर्तनावरती शंका घेत आहेत आणि कोणीतरी पाठीमागं असेल वगैरे वगैरे, तर त्या लोकांना विनंती आहे की बाबांनो, कितीतरी भ्रष्ट आद्य नेत्यांना त्या त्या समाजामधल्या लोकांनी स्वीकारलेलं आहे. हा नेता पण नाही आहे, समाजासाठी काम करणारा माणूस आहे. या व्यक्तीला स्वीकारायला तुम्हाला अडचण काय? त्यामुळे मराठा समाजाने ह्यासुद्धा गोष्टी समजून घेणं गरजेचं आहे. ही जी भावना आहे या बाबतीमध्ये सर्वसामान्य महाराष्ट्रीयन म्हणून आपणाला काय वाटतं हे निश्चितपणे खाली कमेंटला कळवा. जय महाराष्ट्र.